नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. कांदळवन संरक्षण योजना कागदावरच, औद्योगिकरणात कांदळवनाचा घेतला जातोय बळी. महसूल अधिकारी आणि वन अधिकारी JSWच्या दावणीला तर नाही ना? जैवविविधतेत महत्वाचे स्थान असलेल्या कांदळवनाच्या संरक्षणासाठी शासनाने उशिरा का होईना या परिस्थितीची दखल घेऊन दूरगामी कार्यक्रम आखला होता. त्यासाठी संयुक्त वन व्यवस्थापनाच्या धर्तीवर कांदळवन संरक्षण व उपजीविका निर्माण योजना तयार केली होती. शासन निर्णय ही 20 सप्टेंबर 2017 रोजी या योजनेचा GR पारित झाला होता. मात्र सध्या या योजनेबाबत नागरिकच अनभिज्ञ असून या योजनेची योग्य अंमलबजावणी होत नसल्याने योजना अद्याप कागदावरच राहिली आहे. त्यातच औद्योगिकरणाच्या नावाने पेण तालुक्यात सर्रास कांदळवनांची तोड चालू आहे. पेण तालुक्यात जॉन्सन कंपनीने 61 एकर जमीन JSW कंपनीला हस्तांतरित केली आहे. 61 एकर जमिनीवरील कांदळवन तोडण्याची परवानगी जिल्हाधिकाऱ्यांकडून लवाद चालवून मिळवली. हे खरे असले तरी आजच्या घडीला 61 एकर जमीनपेक्षा कित्येक पटीने जमिनीतील कांदळवन JSW कंपनीने नष्ट केल्याचे समोर येत आहे. मात्र याबाबत ना महसूल खात्याचे लक्ष आहे ना वन खात्याचे लक्ष आहे. दोन्हीही खाते हे लक्ष्मी दर्शनाला भुलले तर नाही ना, अशी ही चर्चा सर्वसामान्य नागरिक करत आहेत. कारण सर्वसामान्य नागरिकांनी आपल्या शेताच्या बांधावरील कांदळवनाचे एक झाड तोडले तरी वन खाते कायद्याचा दाखला देत सर्वसामान्य नागरिकांवर कारवाई करतो. मात्र आजच्या घडीला धरमतर खाडीलगत असलेल्या कित्येक एकरातील कांदळवन कमी होत आहे. यामागील गुपित काय, याकडे ना महसूल खात्याचे लक्ष ना वन खात्याचे लक्ष. यावरून हे दोन्ही विभाग कशा प्रकारे काम करतात यावर न बोलणे चांगलेच. औद्योगिकरण, बंदर विकास, कोळंबी प्रकल्प, गृहनिर्माण प्रकल्पामुळे दिवसेंदिवस कांदळवनाचे क्षेत्र कमी होत चालले आहे. कांदळवनाची होणारी नष्टता रोखण्यातही अपयश आल्यानंतर शासनाने स्थानिकांनाच यातून उपजीविकेचे साधने निर्माण करण्याची योजना आखली. मात्र रायगड जिल्ह्यात लाभार्थ्यांपर्यंत ही योजना अद्याप पोहोचलीच नाही. वन विभागाच्या अधिकाऱ्यांची उदासीनता आणि स्थानिकांचे कांदळवनांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलत नसल्याने ही योजना वेग पकडू शकली नाही. या योजनेअंतर्गत कोकण किनारपट्टीवर असणारी सार्वजनिक तसेच खाजगी जमिनीवरील 39,000 हेक्टर क्षेत्रावरील कांदळवनाचे संरक्षण होण्यास मोठी मदत होणार आहे.
संयुक्त वन व्यवस्थापनाच्या धर्तीवर कांदळवनाची वैशिष्ट्ये लक्षात घेऊन त्यातून उपजीविकेचे साधने उपलब्ध करून देणे शक्य नाही. कांदळवन संरक्षण व उपजीविका निर्माण योजनेअंतर्गत ज्या गाव व वस्तींच्या क्षेत्रामध्ये कांदळवन आहेत तेथे सामूहिक स्वरूपात फायदे देण्यासाठी संस्थात्मक उभारणी करण्यासाठी कांदळवनांसह व्यवस्थापन समिती स्थापन करण्यात येणार होती. ही बाब JSW कंपनीला समजल्यानंतर CSR फंडाचा वापर करून काही ग्रामपंचायतींना हाताशी धरून कांदळवन लागवड करण्याचा केविलवाणा प्रयत्न केला, परंतु त्यामध्ये यश आले नाही. महत्वाची बाब म्हणजे CSR fund हा कांदळवन लागवडीसाठी उपयोग करता येत नाही. असे असताना देखील कंपनी प्रशासनाचा CSR fund यासाठी उपयोग केला जातो. यामध्ये अधिकारी वर्गाबरोबर लोकप्रतिनिधींचे हितसंबंध जपले जात आहेत ही बाब समोर येत आहे. त्यामुळे एकीकडे कांदळवन नष्ट करायचे, दुसरीकडे कांदळवन संवर्धनाचा कांगावा करायचा, या प्रकारामुळे आज दिवसेंदिवस कांदळवनांची वाढ होण्यापेक्षा कांदळवन कमी होत चालल्याचे चित्र दिसत आहे. याकडे महसूल खात्याने व वन खात्याने तातडीने लक्ष द्यावे, अन्यथा शासनाची कांदळवन संरक्षण योजना कागदावरच राहणार यात काही शंका नाही आणि औद्योगिकरणाच्या नावावर कांदळवन नष्ट होणार. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.